पार्टी करण्याची हौस असलेल्या प्रांजल खेवलकरांच्या संपर्कात काही दिवसांपूर्वी Shripad Yadav आणि Nikhil Poptani हे दोघे आले होते. या दोघांचीही पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. Shripad यादववरती आधी betting प्रकरणात गुन्हे दाखल आहेत, त्याला अनेकदा अटक सुद्धा झाली आहे. तर Nikhil Poptani हा सिगरेटचा व्यवसाय करत असला तरी तो सुद्धा betting च्या दुनियेत bookie म्हणून ओळखला जातो. दोघांनी प्रांजल यांच्या मित्रामार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली. शनिवारी सुद्धा हे दोघे पार्टीत सहभागी झाले आणि यातील श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून दोन महिला तिथे आल्या आणि त्यापैकी एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडले अशी एकंदरीत माहिती आतापर्यंत समोर आली आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर अपडेट काय आपण जाणून घेऊयात. Shripad Yadav पोपटाणी पार्टीची हौस असलेल्या खेवलकरच्या संपर्कात आले. Shripad Yadav आणि निखिल पोपटाणीची पार्श्वभूमी आधीच गुन्हेगारी स्वरूपाची आहे. Shripad यादववरती betting प्रकरणात अनेक गुन्हे दाखल आहेत, अनेकदा त्याला अटकही झाली आहे. तर पोपटाणी सिगरेटचा व्यावसायिक आहे आणि betting च्या दुनियेत bookie म्हणूनही तो काम करतो. शनिवारी दोघे सुद्धा पुण्यातील पार्टीत सहभागी झाले होते. श्रीपाद यादवच्या सांगण्यावरूनच दोन महिला पार्टीत आल्या होत्या आणि यातील एका महिलेच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडले होते. तर पोलिसांचा आता खराडी भागातील एका ठिकाणी छापा टाकण्यात आलेला आहे. पोलिसांनी हा छापा टाकला असून यात नेमकं काय पुढे तर पाहावं लागणार आहे. अंमली पदार्थ नक्की कुणी आणलं हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. तर पुणे रेव्ह पार्टी प्रकरणी पोलिसांचा तपास अजूनही सुरूच आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.